गोंदिया शहरात चौदा फूट उंच शिवाजी महाराजांच्या मूर्तीची करण्यात आली प्राणप्रतिष्ठा. गोंदिया शहरात आज चौदा फूट उंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली असून ही मूर्ती नाशिक येथून गोंदियात आणण्यात आली. गोंदियातील आदित्य सावंत या तरुणाने मराठा समाजाला ही मूर्ती भेट दिली असून पाच दिवसांच्या विविध कार्यक्रमादरम्यान आज या मूर्तीची विधिवत पूजा करून ही मूर्ती स्थापित करण्यात आली आहे. गोंदिया शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या स्थापनेसाठी मागील पस्तीस वर्ष मागणी प्रलंबित होती. याकडे कुणीही लक्ष देत नव्हते. शेवटी गोंदिया शहरातील सावंत कुटुंबियांच्या तसेच मराठा समाजाच्या पुढाकाराने ही मूर्ती गोंदियात यावर्षी स्थापित करण्यात आली असून मराठा समाजाच्या वतीनं मागील पाच दिवसांपासून या ठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात पोवाडे, गोंधळ, सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून आज माजी मंत्री परिणय फुके, मराठा समाजाचे नेते अशोक इंगळे तसेच मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित असून शेकडो लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीवर पुष्प अर्पण करून शिवरायांना वंदन केले.
तर अखिल मराठा समाज गोंदिया जिल्हा आणि देखरेख समिती या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
गोंदिया जिल्ह्यातील मराठा समाज इथे या मनोहर चौकामध्ये पुतळ्याची स्थापना हो याच्याकरता प्रयत्नशील होते.
पुन्हा एकदा आजच्या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो.
मागच्या वर्षीच या पुतळ्याची पुतळा ज्यावेळेस आणत असताना जिल्हा
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, आपण वेळ काढून आमच्या कार्यक्रमामध्ये आलेत.
प्रशासनाने आणि पोलिसां पोलीस विभागाने पुतळ्याची स्थापना स्थापना करू नये अशी या सगळ्या मराठा समाजाला विनंती केली आणि त्यावेळेस मराठा समाजामध्ये मोठ्या प्रमाणात रोष पसरला होता आणि कुठेतरी मी सगळ्यांना समजूत घातली होती की पुढच्या वर्षी एका वर्षात आपण एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला आपण पुतळ्याची स्थापना करू, परवानगी आणू आणि जागा ही सरकारी जागासुद्धा या मंडळाला हस्तांतरित करू.
निश्चित रूपाने मी समाजाच्या वतीने आपला फार फार आभारी आहे. हे वर जे गेलेले आहे महाराजांजवळ, त्यांनी जूते चप्पल नीचे उतारे, ऊपर जो दर्शन कर रहे वो जूते पहन के नहीं चढ़ना है प्लीज. यानंतर नूतन शाळेचे विद्यार्थी एक प्रात्यक्षिक आपल्यासमोर प्रस्तुत करत आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर याला संपवावा आणि आपल्याला विनंती आहे की
आणि आज एका वर्षात आपल्या हा पुतळ्याची स्थापना झाली, सगळ्या परवानग्या मिळालेल्या आहे. ही जागेचं हस्तांतरित तरी पुढच्या आठवड्यात त्याचा त्या संदर्भातला आदेशसुद्धा निघून जाणार आहे.
त्यांनी हे याचा आनंद घ्यावा.
निश्चितच मला फार आनंद आहे की शिवछत्रपतींचे एक इतका भव्य मूर्ती माझ्या हस्ते आणि सर्व आमच्या गोंदिया जिल्ह्यातील सर्व मराठा मराठा समाजाच्या हस्ते इथे स्थापना झालेली आहे.
आदरणीय एक मिनिट रुकना, एक मिनिट.
मला फार आनंद आहे.
One.
Bureau report, S B N Marathi, Gondia, Bhandara सोबत संकेत पवार.